बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण, शाळेच्या दोन संचालकांना एका गुन्ह्यात जामीन तर दुसऱ्या गुन्ह्यात अटक. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात दोन पीडित मुलींचे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल होते. मयत अक्षय शिंदे याला देखील या दोन गुन्ह्यात अटक केली होती. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील शाळेचे संचालक तुषार आपटे, उदय कोतवाल या दोघांना याच गुन्ह्यात अटक झाली आहे. यामधील एका गुन्ह्यात अटक करून एसआयटीनं आज KALYAN न्यायालयात हजर केले. त्या गुन्ह्यात न्यायालयाने दोघांना जामीन मंजूर केला तर दुसऱ्या पीडित मुलीच्या गुन्ह्यात पोलिसांनी या संचालकांना परत अटक केली आहे. सध्या दोघे एसआयटीच्या ताब्यात आहेत. उद्या परत त्यांना KALYAN सत्र न्यायालयात हजर करणार आहेत.
त्याच्यामध्ये 380 मध्ये त्याला जामीन झालाय. परत 391 मध्ये पोलिसांनी ताबा मागितलाय त्याला. परत 300 सेकंड CR 391 मध्ये त्याला ताबा दिलेला आहे.
युक्तिवाद केला गेला, सरकारी वकिलांकडून विरोध केला गेला.
हो, विरोध केला गेला. बेलेबल ऑफेन्स म्हणून बेल झाला त्यांना.
एक मिनिट, एक सर, एक मिनिट. त्यांनी रिमांड काय काय केले होते, म्हणजे मागणी काय केली होती, कोणत्या आधारे?
तपास करायचा आहे, सीसीटीव्ही बाकी आहे, फुटेज बाकी आहे, आरोपीचा याचा काही संबंध आहे का, म्हणून त्यांनी तपासाला वेळ मागितला होता. पण दोन्ही बेलेबल ऑफेन्स आहेत, त्याच्यामुळे कोर्टाने बेल ग्रांट केला.
ठीक आहे. तुम्ही जामीन अर्ज देखील केला होता एका प्रकरणात, कोणत्या प्रकरणात जामीन मिळाला?
जामीन अर्ज केला आम्ही. 381 मध्ये त्याला जामीन मिळाला. 391 मध्ये त्यांना पोलिसांनी परत ताबा घेतला.
हिंदी में बताइए.